नमस्कार, श्री जय भवानी न्यूज चॅनल मराठीमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे Prajwal Gaikwad. महाराष्ट्रातील ग्रामीण, शैक्षणिक, राजकीय व कृषीविषयक माहितीचा घेतलेला थोडक्यात आढावा. आजची ब्रेकिंग.
जनसेवा हीच ईश्वर सेवा या ब्रीदवाक्यास अनुसरून वैभववाडी येथील राजेश मोतीराम पडवळ जनसेवा चॅरिटेबल ट्रस्ट गेली कित्येक वर्ष वैभववाडी तालुक्यात सामाजिक क्षेत्रात कार्यरत आहेत. ट्रस्टच्या माध्यमातून गुरुवार दिनांक 3 जुलै 2025 पासून कॉल टू हेल्प सेवेचा शुभारंभ करण्यात येणार आहे. या उपक्रमांतर्गत अंध अपंग व्यक्तींना मोफत वैद्यकीय कामी प्रवासासाठी खांबाळे येथील रिक्षा व्यावसायिक श्रीकृष्ण पवार यांनी आपल्या रिक्षा व्यवसायाच्या निमित्ताने गरजू अंध अपंग व्यक्तींना वैद्यकीय कामी प्रवासासाठी मोफत रिक्षा उपलब्ध करून देत रुग्णसेवा करण्याचा निर्धार केला आहे. तर वैभववाडी येथील हॉटेल व्यावसायिक प्रकाशचे मालक संजय साळसकर हे महिला भगिनींच्या प्रसूतीच्या काळात त्यांच्या लहान बाळास दवाखान्यात दुधाची मोफत सेवा देणार आहेत. आपल्या 9869389297 या संपर्क क्रमांकावर गरजूंना संपर्क साधण्याचे आवाहन त्यांनी केले आहे. त्याबरोबरच सिंधू रक्तमित्र प्रतिष्ठान वैभववाडी यांच्या वतीने रुग्णांना रक्ताची गरज लागल्यास मदतीसाठी कॉल टू हेल्प या उपक्रमांतर्गत वैभववाडी तालुक्यातील सर्व दवाखाने, वैद्यकीय कक्षात सिंधू रक्तमित्र प्रतिष्ठानच्या संपर्क क्रमांकाची यादी चिकटविण्यात आली आहे. यावेळी राजेश मोतीराम पडवळ जनसेवा चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष तथा सिंधू रक्तमित्र प्रतिष्ठानचे तालुका अध्यक्ष राजेश पडवळ, मैत्रेय दिव्यांग संघटनेचे वैभववाडी तालुकाध्यक्ष राजेंद्र कदम, वैभववाडी ग्रामीण रुग्णालय वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अर्जुन नरोटे, राजेश मोतीराम पडवळ जनसेवा चॅरिटेबल ट्रस्ट व सिंधू रक्तमित्र प्रतिष्ठानचे सचिव मंदार चोरगे, खजिनदार मंगेश चव्हाण, रिक्षा व्यावसायिक श्रीकृष्ण पवार, हॉटेल व्यावसायिक संजय साळसकर, रुपेश वारंग व संस्थेचे पदाधिकारी, ग्रामीण रुग्णालय कर्मचारी उपस्थित होते. ट्रस्ट मार्फत राबविण्यात येणाऱ्या कॉल टू हेल्प या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. संस्थेच्या वतीने राबविण्यात येणाऱ्या या उपक्रमाचा गरजू रुग्णांनी लाभ घ्यावा असे आवाहन संस्थेच्या वतीने करण्यात आले आहे. जय भवानी न्यूज चॅनल मराठी, मुख्य संपादक Prajwal Gaikwad, बापर्डे, देवगड.